आमदार सुहासभैय्या ठरले लक्षवेधी आमदार. पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनातील दमदार कामगिरीने वेधलं लक्ष. लोकप्रतिनिधींना मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना मिळालेल्या सर्व आयुधांचा वापर करावा लागतो. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी त्यांच्या पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुरब्बीपणे चुणूक दाखवून अभ्यासू आमदार असल्याचं सिद्ध केलंय. पदार्पणातच त्यांनी त्यांच्या पहिल्याच राजकीय इनिंगमध्ये प्रभावी कामगिरी करून पश्चिम महाराष्ट्रातील एक युवा लक्षवेधी आमदार म्हणून नावलौकिक मिळवला. पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनातील दमदार कामगिरीने त्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. आमदार सुहास बाबर यांच्या पहिल्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात अत्यंत प्रतिष्ठेच्या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधानसभेत मांडला. वन विभागाच्या जाचक अटी आणि कारभाराबाबत लक्षवेधी मांडून राज्यस्तरावरील महत्त्वाच्या विषयाला वाचा फोडली. आमदार बाबर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चेत सहभाग घेतला. अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेत प्रभावी मुद्दे मांडले. जिल्हा पातळीवरील सांगली विमानतळाचा मुद्दा, शक्तीपीठ महामार्ग खानापूर मतदारसंघातून व्हावा, धनगर समाजाच्या गजीनृत्याला साहसी खेळाचा दर्जा मिळावा आणि गजीनृत्य कलाकारांना मानधन सुरू करावं, बचत गटांचे उमेद मॉल तालुका स्तरावर व्हावेत, टेंभू योजना सौर ऊर्जेवर सुरू करावी, राजेवाडी तलाव गाळमुक्त करावा, ग्रामीण भागातील शेतीमध्ये AI तंत्रज्ञान विकसित व्हावं, यासाठी क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, उद्योग, व्यापार आणि रस्ते अशा विविध विषयांवर अभ्यासपूर्ण मांडणी करत काही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय तसेच काही मतदारसंघस्तरीय प्रश्नांना वाचा फोडली. अधिवेशन काळात विटा शहरातील 60 प्लॉटधारकांना शर्तभंगाच्या महत्त्वाच्या प्रश्नावर महसूल मंत्र्यांच्या दालनात बैठक लावून दिलासा देण्याचा प्रयत्न केला. आमदार सुहास बाबर यांचे नागपूर हिवाळी अधिवेशन पहिलेच अधिवेशन होते. त्याही अधिवेशनात त्यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली होती. परंतु खऱ्या अर्थाने नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांना चांगलीच छाप पाडता आली. पश्चिम महाराष्ट्रातील आमदार गोपीचंद पडळकर, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार रोहित पवार, आमदार रोहित पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार सत्यजित देशमुख या चांगली कामगिरी करणाऱ्या आमदारांच्या रांगेत आता आमदार सुहास बाबर यांचं नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल, असं त्यांनी त्यांच्या पहिल्याच इनिंगमध्ये परफॉर्मन्स दाखवला आहे. विशेष म्हणजे पहिल्याच अधिवेशनात शिवसेना शिंदे गटाने त्यांची चांगलीच दखल घेतली. एक उदयोन्मुख, अभ्यासू व वक्तृत्व संपन्न आमदार म्हणून नव्या सभागृहाला दखल घ्यावी अशी आमदार सुहास बाबर यांची दमदार कामगिरी म्हणावी लागेल.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.